अरे बापरे, इडलीपात्रामध्ये मटार टाकून अशी कोणती बरं रेसिपी आहे, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? तर हो, शेवटी अशी कमाल होणार आहे ना, तर पाहताच थक्क व्हाल एवढी सुंदर रेसिपी आहे.
ह्या ताज्या ओल्या मटारपासून मस्त असा चमचमीत झणझणीत नाश्ता करायचा आहे. तर इथे ओले मटार घेतले आहेत मी. इथे मी पाव किलो मटार सोलून एवढे झाले आहेत ते घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. इथे मी मस्त अशा हिरव्यागार 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत या. तुम्ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या मोडून मिक्सर जारमध्ये टाकल्या. 1 इंच आल्याचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि हिरवीगार अशी भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावलं आणि आता हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करायचं, जास्त पण पेस्ट करायची नाही आपल्याला, थोडं दरदरीतच ठेवायचं म्हणजे जाडसर. एकदा मी फिरवून घेतलं, थोडंसं 1-2 चमचे पाणी घातलं आहे आणि आता ह्याची अशी जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढं जरी बारीक झालं ना तरीही चालेल. रंग बघा ह्याचा हिरवागार मस्त दिसत आहे ना. मटार, मिरची, कोथिंबीर सगळ्या हिरव्या भाज्या एकत्र आल्यावर ह्याची पेस्ट बघा कशी मस्त हिरवीगार दिसत आहे. असा सेम आपला हिरवागार नाश्ता आज तयार होणार आहे. पुढे तुम्हाला कळेलच, कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा. आता ही मटारची पेस्ट आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायची आहे. हा नाश्ता अगदी पोटभरीचा आहे. हा सकाळी नाश्त्यासाठीच नाही तर तुम्ही कधीही जेवणासाठीही करू शकता आणि पौष्टिकही आहे. आणि मटारमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. ही मटारची केलेली पेस्ट आहे ना, एका भांड्यामध्ये सगळी काढून घेतली. एक मोठी वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि त्याच वाटीने एक वाटी दही घालत आहे मी यामध्ये. मस्त असं ताजं ताजं फ्रेश दही आहे हे. दह्याने खूप छान चव येते, त्यामुळे दही आवर्जून घाला यामध्ये. सुरुवातीला आपण जी तयार केलेली मटारची पेस्ट होती, कोथिंबीर, मिरची आणि आलं आणि मटार, ती यामध्ये घातली. त्यानंतर एक वाटी बारीक रवा घातलेला आहे आणि त्याच वाटीने आपण दही घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मटारचा थोडाफार मिक्सरच्या भांड्याला अर्क लागला होता, त्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि यामध्ये घातलेलं आहे. दहीही आपण घातलं होतं, थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी आपल्याला बेतानं घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी पाव वाटी पाणी घातलं होतं, ते मिक्स करून यामध्ये घातलं, मिक्स करून घेतलं. परत थोडंसं मी दह्याच्या वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, ते मिक्स करून यामध्ये घातलं. अशा पद्धतीने मी पाऊण वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं, एकसंध करून घ्यायचं. याच्यापासून आपल्याला मस्त अशी इडली करायची आहे, त्यामुळे इडलीचं आपलं बॅटर असतं त्या पद्धतीनेच आपल्याला जास्त घट्ट नाही आणि पातळही नाही, मीडियम असं हे मिश्रण ठेवायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे 1 चमचा भरून मीठ घातलं आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता तर तुम्हाला कळालंच असेल, आपण मटारपासून मस्त अशी पौष्टिक इडली करत आहोत. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी करू शकतो.
तर मला आता सांगा, तुम्ही मटारची इडली याआधी कधी केली होती का पहिल्यांदाच पाहताय, हे मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही याआधी केली असेल तर तुम्हाला तर माहितीच असेल ही इडली चवीला किती भारी लागते आणि तितकीच पौष्टिकही आहे. मीठ आणि जिरं मिक्स करून हे असंच 5 मिनिटं मी ठेवून दिलं. आता काय करायचं आहे, इडली पात्रात आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथं अर्धा लिटर पाणी मी यामध्ये घालून एक लिंबाची फोड घातली. पाणी गरम होतंय तोपर्यंत हे मिश्रण छान मुरलं जातं आणि लगेचच आपल्याला ह्या इडली साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं इडली आपली चिटकून बसत नाही, त्यासाठी ही प्रोसेस आधी करून ठेवायची. सगळ्या भांड्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या मिश्रणामध्ये ना एक इनोचं पाकिट घालायचं आहे. एक चमचाभर होईल एवढं इनो यामध्ये असतं. हे सगळं यामध्ये घालून वरून थोडंसं पाणी घालायचं आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर, पाणी घातल्यानंतर व्यवस्थित पटकन मिक्स करून घ्यायचं. मिश्रण फुलायला लागतं आणि एका दिशेने 1 मिनिटभर छान असं फेटून घ्यायचं. मिश्रण बघा किती छान फुललं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे ना आपल्या इडलीला छान जाळी पडते आणि इडली मस्त मऊ होते. मला हे जरा घट्टच वाटत होतं म्हणून थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एक गोष्ट लक्षात ठेवा, इनो पाण्यामध्ये लगेच ॲक्टिव्ह होतं, त्यामुळे लगेचच आपल्याला हे मिक्स करून ना वाफवायला ठेवायच्यात इडल्या. म्हणजे कसं इडली आपली मस्त स्पॉन्जी आणि मऊ होते कापसासारखी. आता काय करायचं आहे, इडली पात्रात पटकन आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. फार नाही भरायचं, थोडंसं इडली फुलण्यासाठी आपल्याला जागा ठेवायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या इडली पात्रामध्ये मी मिश्रण भरून घेतलं आहे, म्हणजे ओतून घेतलं आहे. पाण्यालाही छान उकळी आल्यानंतर हे सगळे इडली पात्र आपल्याला या भांड्यात एकावर एक ठेवून द्यायचं व्यवस्थित. ह्याचं झाकण लावलं आणि 10 ते 15 मिनिटं इडली छान अशा वाफवून घेतलेल्या आहेत. 10 ते 15 मिनिटांनी ह्याचं झाकण काढल्यावर बघू शकता तुम्ही इडली मस्त टम्म फुगलेली आहे, व्यवस्थित पूर्ण शिजले, मऊ मस्त झाले आहे. मी तुम्हाला चमचा टाकून दाखवते, सुकं दिसतंय ना. इडली बघा कशी छान दिसते, रंग बघा त्याचा, मस्त अशी टम्म फुगली आहे, आतूनही व्यवस्थित सेट झाली आहे. आता काय करायचं आहे, हे सगळं व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यावर आपण इडली पात्रातून ह्या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. इडली खाण्यासाठी तयार आहे. मस्त अशा मऊ लुसलुशीत कापसासारख्या स्पॉन्जी इडल्या झालेल्या आहेत आणि जाळी बघा ह्याला व्यवस्थित मस्त आली आहे ना. तर मंडळी, ही मटार इडली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. नाश्त्यासाठी किंवा पाहुणे आल्यानंतर किंवा टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी अगदी झटपट बनवू शकता. थंडीमध्ये मिळणारा फ्रेश मटारपासून असा मस्त पौष्टिक नाश्ता आपण घरच्या घरी झटपट बनवू शकतो. मुलांनाही नक्कीच आवडेल. दिसायलाच रंग बघा त्याचा किती छान वाटतं आणि वेगळं काहीतरी म्हणून मुलं आवडीने खातात. जर मटारची भाजी वगैरे आपण करून दिली तर मुलं अजिबात खात नाही, पण मटारपासून भरपूर असे वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार आपण घरच्या घरी करून मुलांना खाऊ घालू शकतो ना. चवीला म्हणाल तर अप्रतिम इडली लागते अशा पद्धतीने केलेली. चटपटीत अशी खोबऱ्याची कैरी घालून चटणी केली होती, त्याची रेसिपीही आपल्या चॅनलला आहे.
ही इडली अशीच खायलाही खूप छान लागते, त्याचबरोबर दह्यासोबत जरी खाल्लं ना तरी देखील छान लागते. मस्त अशी मटार इडली आपली तयार आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी तुम्ही कुठून कुठल्या शहरातून पाहताय हे नक्की कमेंट करून सांगा. ही मटार इडली तुम्हाला आवडलीच असेल, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायला मात्र विसरू नका. अजूनही Mahalaxmi kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तेही करून घ्या, कारण अशा छान घरच्या चवीच्या नवीन नवीन रेसिपीज मी शेअर करत असते आणि त्याही घरच्या साहित्यामध्ये. मटार ठेचा पराठ्याची रेसिपी शेअर केली आहे, तीही पाहून घ्या. आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.